नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच राज क्लासेसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला शेकडेवारी हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, जो आपल्याला अतिशय सिंपल आणि सोप्या ट्रिकमध्ये आपल्याला बघायचा आहे. शेकडेवारीमध्ये परीक्षेला हमखास आपल्याला 2 ते 3 उदाहरणं येतात आणि ते आल्याच्या नंतर बऱ्याच वेळा आपल्याला त्या शेकडेवारीमध्ये बरेचसे उदाहरणं जे समजत नाही नेमकी कसे सॉल्व्ह करायचे, ते अतिशय सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की तुम्ही माझ्यासोबत आहात, माझ्यासोबत आहेत, मी तुमचा मार्क जाणार नाही. आलं लक्षामध्ये? शेकडेवारी त्याच्यामध्ये आपण हा जो भाग बघतोय हा आपला पार्ट 1 भाग आहे. किती? पार्ट 1 भाग आहे. शेकडेवारी प्रकरण परीक्षेसाठी अतिशय महत्वाचं आहे मित्रा, आलं लक्षामध्ये? आणि हा पार्ट 1 आपल्याला बघायचा आहे. सगळ्यात महत्वाचं बघ, आपल्याला पूर्णांक संख्यांचा जो असतोय, पूर्णांक संख्यांचा आपल्याला टक्के कसे काढायचे किंवा शेकडा कसा काढायचा हे आपल्याला बघायचे. मग आता तुला जर सांगितलं, एखाद्याने सांगितलं की बाबा 450 चे 20% बरोबर किती, 450 चे 20% बरोबर किती, तर याला भागिले 100 गुणिले असला अजिबात उद्योग करायचा नाही. बघ तुला सांगतो, अतिशय सोपी सांगतो बाळ्या ट्रिक. या पद्धतीने तू अतिशय सोप्या पद्धतीने सहज आणि सिंपल मध्ये तू काय करणार आहेस की 450 चे 20% कसे काढायचे तुला सांगतो. इकडे बघ, आपल्याला गुणाकार सगळ्यांना येतोय मित्रा. 450 गुणिले 20 कर फक्त, बरोबर आहे. 2 0 2 0 हा असे देऊन टाकले, बे पंचे 10, हातचा आला 1, बे चौक 8, 8 आणि 1 9, किती उत्तर आलं? 9000. आणि येणाऱ्या उत्तराला डोळे झाकून 2 पॉईंट द्यायचे. काय करायचं? 2 पॉईंट द्यायचे. म्हणजे तुझे टक्के आले 90. तुझे उत्तर किती आले? 90. किती उत्तर आले? 90. आलं लक्षामध्ये? कारण का माहिती आहे? कारण की तुला जर याच्या संदर्भातलं तुला दुसरं उदाहरण विचारलं, बघ आपण काय केलं कळलंय? 450 चे 20% काढायचे. काय केलंय फक्त आपण 450 गुणिले 20, दोनचा गुणाकार केला, डोळे झाकून 2 पॉईंट द्यायचे. किती पॉईंट द्यायचे? 2 पॉईंट द्यायचे. डायरेक्ट टक्के निघते, डायरेक्ट टक्के. आलं लक्षामध्ये? हे बघ आता तुला जर हेच उदाहरण जर आता या पद्धतीने तुला दिलं, हे बघ थोडक्यात 312 चे 12% बरोबर किती, 312 चे 12% बरोबर किती, तर तुला काय करायचंय बघ, 312 गुणिले 12 फक्त, 12 दुने 24, अच्छा आले 2, 12 1 12, 12 2 14, अच्छा आला 1, 12 3 36, 36 आणि 1 37, 3744 आले. किती पॉईंट द्यायचे? 2 पॉईंट द्यायचे बाळा. किती पॉईंट द्यायचे? 2 पॉईंट. हे बघितलं, 2 पॉईंट दिले, तुझं उत्तर आलं 37.44. झाले टक्के काढायचे. आता तुला पूर्णांकाचे टक्के कोणते पण विचारू दे, कोणते पण विचारू दे. तुला जर कधी कधी प्रश्नपत्रिकेमध्ये बघ किंवा एखाद्याच्या मध्ये कधी कधी आता आपल्याला मोठे टक्के काढावे लागतात. काय काढावं लागतात? मोठे टक्के. म्हणजे थोडक्यात एखाद्या तुला सांगितलं बाबा की 20,000 20,000चे तुला सांगितलंय 18% काढायचे. काय काढायचे? 20,000चे 18% काढायचे. मग आता 20,000चे 18% काढायचे म्हणल्याच्या नंतर अजिबात गडबडून जाऊ नको. फक्त काय कर, 20,000 गुणिले 18 बरोबर 18 0 0 18 0 0 18 0 0 18 0 0 18 दुने 36, 18 दुने किती? 36. आणि किती पॉईंट द्यायचे बाळा तुला? 2 पॉईंट द्यायचे. हे बघ इथं 2 पॉईंट दिले, तुझं उत्तर 3600. कुठेही जाय, कोणतंही उदाहरण सोड, कसलंही उदाहरण सोड कर, टक्के काढायचे. तुला काय करायचे? फक्त ओनली गुणाकार करायचा आहे. काय करायचं आहे? फक्त गुणाकार करायचा आहे. आणि किती पॉईंट करायचे? फक्त 2 पॉईंट मानायचे. किती पॉईंट मानायचे? 2 पॉईंट. हे तुझं उत्तर आहे. आलं लक्षामध्ये? आता तुला जर प्रश्न जर विचारला की अपूर्णांकात जसा, आता हे जसा पूर्णांक संख्याचा आपण बघितला, तुला जर विचारलं पूर्णांक अपूर्णांकांचा तुला टक्के काढायचे. काय काढायचे? अपूर्णांकाचे टक्के काढायचे. मग तुला अपूर्णांकाचे टक्के काढायचे ना, बघ अपूर्णांकाचे टक्के म्हणजे काय थोडक्यात हे बघ, तुला काय काढायचे? अपूर्णांकांचे टक्के काढायचे. तुला थोडक्यात सांगितलंय की 4/5चे 20% बरोबर किती? काय सांगितले? 4/5चे 20% किती? तुला काहीच करायचं नाही, जे करायचं सांगितलं तेच सांगितले. 4/5 20% करायचे, टक्के म्हणजे गुणाकार. काय केलं आपण? गुणिले 20 केलं, जसं पहिल्यासारखंच. 5 1 5, 5 चौक 20, 4 चौक किती? 16, 4 चौक किती? 16. आणि किती पॉईंट द्यायचे बाळा तुला? 2 पॉईंट द्यायचे. किती? 2, 1 आणि 2, बरोबर आहे? 1 आणि 2 म्हणजे तुझा पॉईंट इथे येईल, म्हणजे तुझं उत्तर आलं 0.16. किती उत्तर आलं? 0.16. कोणत्या संख्येने कुठं गुणलंय, कोणत्या संख्येने काय केलंय, अजिबात उपयोग करायचा नाही. परीक्षेला सगळ्यात महत्वाचं तुला उत्तर काढायचंय, ऑप्शन चॉईस करायचंय. असं भलं मोठं पान भर उत्तर नाही काढायचं आणि ते उत्तर काढून तुला तरी तेवढेच मार्क आहे. शॉर्ट ट्रिक मध्ये लवकरात लवकर तू उत्तरापर्यंत पोहोचला तरी तुला तेवढेच मार्क आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला वारंवार मी सांगतोय, आजही तेच सांगतो की स्पर्धा परीक्षा ही आपल्या पुढे चालली आहे, कोणत्या पद्धतीने चालली आहे, लेक्चर कोणत्या पद्धतीने आहे, शॉर्ट ट्रिक कोणत्या पद्धतीने आहे, त्या पद्धतीने जर एक्झामचा आपण सराव केला, त्या पद्धतीने जर आपण एक्झाम सोडल्या तरच आपण टाइम मॅनेजमेंट आणि वेळेवरती प्रश्नाची उत्तर देऊ शकतो. लक्षामध्ये काळ बदललाय, स्पर्धा बदलली आहे, स्पर्धा अवघड होत चालली आहे, स्पर्धा पुढे चालली आहे, आपण त्यानुसार गेलो पाहिजे. लक्षामध्ये इथं सगळ्यात महत्वाचं की स्पर्धेबरोबर जायचंय आपल्याला. काय करायचंय? स्पर्धेबरोबर. अपूर्णांकाचे बघा, तुम्हाला आणखी एखादं उदाहरण सांगतो बघा. अपूर्णांकाचं तुम्हाला सांगितलंय 8 छेद थोडक्यात 15 चे 8 छेद 15 चे तुम्हाला सांगितलंय 12% किती. 8 छेद 15 चे काय सांगितलंय? 12% किती. उदाहरण अतिशय सिंपल आहे, परंतु बघ तुला काय करायचंय, 8 छेद 15 गुणिले किती? 12 बरोबर उत्तर काढायचे. ठीक आहे, तुझ्या पद्धतीने भाग दे. 3 चौक 12, 3 5 15, 8 चौक किती? 32, 8 चौक किती? 32, 32 छेद 5, 32 छेद 5 आले. बऱ्याच जणांना माझ्या मित्रांना हा प्रश्न पडतो की सर आता इथं 32 छेद 5 आले, आता 5 ने जर आपण 32 ला भाग दिला, 5 ने जर आपण 32 ला भाग दिला तर काय उत्तर येणार आहे बघा. 5 1 5, 5 6 30, खाली उरले 2, पॉईंट दिला 20 झाले, 5 चौक 20. उत्तरच आपलं मुळात पॉईंट मध्ये आले. उत्तरच काय झाले मुळात पॉईंट मध्ये आले. येऊ दे, काही हरकत नाही. उत्तर जरी पॉईंट मध्ये आलं असलं तर आपला नियम आहे की 1% एका टक्क्याला आपल्याला 2 पॉईंट पाठीमागे सरकायचंय, मग 2 पॉईंट इकडे सरकायचंय आपल्याला. हा एक आणि दुसरा पॉईंट नसल्यामुळे इथे मी 0 देतो, इथं पॉईंट आला, म्हणून हा एकाच उदाहरणामध्ये 2 पॉईंट नसतात, म्हणून तुमचं उत्तर आलंय 0.064. उत्तर किती आले? 0.064. हे तुझं उत्तर आहे बाळ्या. किती आहे? 0.064. अजिबात गडबडून जायचं नाही. आणि लक्षामध्ये अपूर्णांकाचं जरी आपल्या टक्क्यात रूपांतर करायचं असेल, अपूर्णांकाचं जरी आपल्याला टक्केवारी द्यायची असेल तरी सुद्धा आपल्याला या पद्धतीने द्यायचं. आणि लक्षामध्ये त्याच्यानंतर याच्यामध्ये आणखीन एक आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये प्रश्न विचारला जातो. दशांश अपूर्णांकाचे टक्के कसे काढायचे? आपल्याला जर विचारलं की दशांश अपूर्णांक, दशांश अपूर्णांक मध्ये कसं येत आहे हे बघा. दशांश मध्ये तुम्हाला सांगितलंय 0.25 चे 0.25 चे थोडक्यात 12% 7% किती? काय सांगितलंय? 0.25 चे 7% किती? मग आता याला गडबडून जायची गरज नाही, अतिशय सिंपल आहे, तेच करायचंय परत. 0.25 गुणिले 7 बरोबर आहे, 7 5 35, 4 3, 7 2 14, 14 3 17 बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे 0. ऑलरेडी इथं किती पॉईंट दिले तर 2 पॉईंट दिले. किती पॉईंट दिले? 1 आणि 2. हे झाला गुणाकार. इथपर्यंत 1.75 हा गुणाकार झालाय. आपल्याला 7% काढायचे. काय काढायचे? 7%. टक्के म्हटलं की 2 पॉईंट तुम्हाला डावीकडे सरकायचे, 2 पॉईंट तुम्हाला कुठे सरकायचे? डावीकडे. म्हणून हा एक घटक आणि हा दुसरा घटक, म्हणजे तुमचा पॉईंट कुठे सरकणार आहे? सरकणार आहे 2 घरांनी. 2 घरांनी इकडे सरकलाय, हा पॉईंट निघून जातो, इथं 0 आला, म्हणून तुझं उत्तर आलंय 0.0175. उत्तर किती आलंय मित्रा? 0.0175. अतिशय सोपं आणि सिंपल लॉजिक आहे. फक्त काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. गुणाकार केल्याच्या नंतर फक्त जेवढे पॉईंट असतील ते पॉईंट तर ऑलरेडी आपल्याला द्यावाच लागणार आहे, परंतु आपल्याला जे टक्के आहेत त्या टक्क्याचे आपले 2 कंपल्सरी पॉईंट आहेत आणि ते आपल्याला फक्त 2 घरं डावीकडे सरकून पॉईंट द्यायचे. आलं लक्षामध्ये? याच्यानंतर आता तुला जर आणखीन एका वेगळ्या स्वरूपाचं परीक्षेला उदाहरण विचारलं जातं बघ, कधी कधी ते उदाहरण विचारल्याच्या नंतर बरेच बरेच आपले मित्र कन्फ्युज होतात.
भागिले 100 कुठे घ्यायचं माहित नसतंय, गुणिले 100 कसं करायचं माहित नसतंय, एक घ्या छेद घ्या, अशी बात उद्योग करायचा नाही. परीक्षेला मार्क येणं महत्वाचं. काय महत्वाचं आहे? मार्क येणं. मग आता करायचं काय बघा, तुम्हाला उदाहरण दिलंय बघा, एक उदाहरण मी सांगतो. 0.125चे 0.125चे 0.5% बरोबर किती? प्रश्न काय विचारलाय नीट बघ. प्रश्न काय विचारलाय? 0.125चे 0.5% बरोबर किती? प्रश्न ज्यावेळेस आपल्या समोर येतो त्यावेळेस बरेच जण याच्यामध्ये कन्फ्युज होतात. आपल्याला सवय लागलेली आहे ह्या पद्धतीची, 125 गुणिले 0.5 छेद 100. मग आपल्याला मग आपण सुरू करणार की वरती एक पॉईंट आहे, खाली एक शून्य वाढवला, मग वरचा पॉईंट निघून गेला, मग इथं 5 राहिले. नंतर परत इथं 3 पॉईंट आहेत, म्हणजे 3 पॉईंट काढा आणि खाली काय करा की परत 3 शून्य वाढवा, 1 2 3, नंतर हे 3 पॉईंटही निघून गेले. मग आता आपल्याला सॉल्व्ह करायचंय. मग 25 5 125, 25 चौक 100, वरले 1 2 3 4 0, 1 2 3 4 0 दिले. परत 5 1 5, 5 8 40, परत वरले 3 0, 1 2 3 0 दिले. परत 5 1 5, परत 5 1 5, खाली 3 उरले, 30 झाले, 5 सख 30, वरले 2 0. मग तुमचं उत्तर आलं 1/1600. आणि हेच तुम्हाला पुन्हा परत पॉईंट मध्ये उत्तर काढायचं जर असेल तर आपल्याला 1600 एकला भाग लागत नाही म्हणून पॉईंट दिला. पॉईंट दिल्याच्या नंतर परत इथं किती झाले? 10 झाले. 1600 10ला भाग लागत नाही म्हणून 0 दिला, मग इथं 0 झाला. 1600 100ला भाग लागत नाही म्हणून परत 0 दिला, परत इथं 0 दिला, इथं आता 1000 झाले. 1000लाही 1600 भाग लागत नाही म्हणून आता इथं परत एक 0 दिला, मग परत इथं एक 0 वाढला. आणि मग आता 1600 आपण याला भाग देणार आहे. 1600 आपण याला भाग दिल्यानंतर 1 2 3, सॉरी 1 2 कट झाले, 1 2 कट झाले, 16 भागिले परत 100 येईल, परत इथं येणार 4 चौक 16, परत 25 चौक 100, बरोबर आहे. परत 4 ने 25 ला भाग द्यायचा आहे. 4 ने 25 ला भाग दिल्याच्या नंतर परत थोडक्यात 4 1 4 आणि इथं आपण दिलं की ते 4 सख 24, बरोबर आहे. त्याच्यानंतर 1 उरला, परत ऑलरेडी पॉईंट दिलेला असल्यामुळे 4 सख 24 10 उरले, 4 2 8 आणि परत 2 उरले, बरोबर आहे, 20 झाले आणि 4 5 20. म्हणून तुमचं उत्तर आलंय 0.000625. आता हे जो काय आपण जे काय हे जे काय बनवलंय, हे काय जे बनवलंय ना मित्रा, तर हे बनवलंय तर हे याच्यामध्ये उत्तर काढणं कठीण आहे. स्पर्धा परीक्षा आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये या पद्धतीने जर आपल्याला जाऊन जर उत्तर काढायचे असेल, कॅल्क्युलेशन करायचं असलं तर आपला वेळ जाणारच आहे. आणि वेळ गेल्याच्या नंतर आपल्याला वेळ पुरत नाही वेळ प्रसंगी, आणि आपण साध्या साध्या सिंपल सिंपल गोष्टीमुळे आपण आपली पोस्ट घालून बसतो. ती पोस्ट आपली जायची नाही. मग त्यासाठी करायचं काय बघ, सरळ सरळ यांचा गुणाकार कर. काय कर, सरळ सरळ यांचा काय कर, गुणाकार कर. बघ आता गुणाकार केल्याच्या नंतर काय येणार आहे बघ, तुला इथं गुणाकार करून दाखवतो. हे बघ, 125 गुणिले किती? फक्त 5चा गुणाकार आहे. 5 5 25, हातच्या आले 2, 5 गुणिले 10, 10 2 12, हातचा आला 1, 5 1 5, 5 आणि 1 6, 625 गुणाकार आला. किती गुणाकार आला? 625. आता तुला बघ, गुणाकाराचे याचे 3 पॉईंट आहेत आणि याचा 1 पॉईंट आहे. हे गुणाकाराचे पॉईंट आहेत. हे कशाचे पॉईंट आहेत? गुणाकाराचे. टक्क्याचे पॉईंट देत नाही आपण. हे किती पॉईंट आहेत बघ, हे 2 आणि हा 1, किती पॉईंट झाले? 4 पॉईंट झाले. 4 पॉईंट कशात झाले? गुणाकाराचे झाले. आणि आपल्याला टक्क्याचे 2 पॉईंट टाकायचे, म्हणजे किती पॉईंट झाले टोटल? हे 4, 1 2 3 आणि हा 1 4, आणि टक्क्याचे 4, सॉरी टक्क्याचे 2, मग किती झाले? 4 आणि 2 6 पॉईंट झाले. 6 पॉईंट तुला डावी घरात शिरायचे आणि 6 पॉईंट मोज बघ, 1 2 3, इथपर्यंत 3 झाले, हा 4, हा 5 आणि हा 6, इथं पॉईंट आला. तुझं उत्तर आलं 0.000625, 0.0006. गरजच नाही, हे करायची गरज नाहीये. काय करायचं फक्त आजपासून ही तुम्हाला शॉर्ट ट्रिक आणि सिंपल पद्धत झाली. काय करायचं फक्त दिलेल्या संख्येचा फक्त गुणाकार करायचा आणि येणाऱ्या उत्तराला फक्त 2 पॉईंट द्यायचे. कोणाचे? टक्क्याचे. जर पॉईंट मध्ये असेल तर पॉईंटचे पॉईंट देऊन टाकावं लागतील आणि ते आपण केले. ओके, समजले? एकदम अतिशय सिंपल आणि साधा घटक आहे. अपूर्णांकाचा टक्केवारी काढायची असेल, दशांशची अपूर्णांकाची टक्केवारी काढायची असेल, आलं लक्षामध्ये? एकदम सिंपल आहे. पण कधी कधी प्रश्न थोडासा गोंधळून टाकतात, थोडासा वेगळा येतो. त्यावेळेस मात्र माझे जे स्पर्धा परीक्षा करणारे जे माझे मित्र आहेत त्यांचा बऱ्याच जणांचा तो प्रॉब्लेम मोठा आहे की त्यांना त्याच्यामधला घटक समजत नाही. हे झालं, आता आपण जे बघितलं हे झालं टक्के कसे काढायचे ते, टक्के कसे काढायचे ते आपण बघितलं. परंतु प्रश्न विचारताना मित्रा आपल्याला प्रश्न विचारला जातो 1 चे 15% बरोबर 60. हे बघ प्रश्न काय, 1 चे 15% बरोबर 60 तर x बरोबर किती? अतिशय सिंपल प्रश्न विचारलाय, अतिशय सिंपल. कधीच्याला पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, टक्के म्हणजे 100 असतात. टक्के म्हणजे किती असतात? 100 असतात. आता हे बघ, आपल्याला 1 चे 15% 60 दिले, 1 चे काय दिलेत? 15% 60 दिले. एकदम सिंपल लॉजिक आहे हे बघ, म्हणजे 15% किंमत 60 आहे. 15% किंमत किती आहे? 60. एकदम लॉजिक आहे, एकदम लॉजिक मी सांगतो, नीट लक्ष दे. 15% किंमत किती आहे? 60. 1 चे 15%, याचे हे 15% म्हणजे हा किती असणार? 100% असणार आहे. हा किती असणार आहे? 100%. कारण की ह्या 100% मधले 15% म्हणजे 60 आहे. तर मग 100% म्हणजे किती असा प्रश्न विचारलाय, म्हणजे 1 ची किंमत किती, म्हणून 100% बरोबर किती, म्हणून 100% बरोबर किती. काय 15% किंमत जर 60 असेल तर 100% किंमत किती, हा प्रश्न आहे. आणि आपल्याला माहिती आहे याच्यामध्ये फक्त तिरका गुणाकार करायचा आहे. 100 गुणिले 60 भागिले 15, 15 1 15, 15 चौक 60, 100 गुणिले 4, उत्तर किती आहे? 400. एक्स बरोबर किती आहे? 400. एकदम लॉजिकल क्वेश्चन आहे, एकदम सिंपल आहे, काही गरज नाही याच्यामध्ये. बरेच जण याच्यामध्ये मेथड टाकताना खूप वेगळी पद्धत वापरतात, खूप वेगळी पद्धत, म्हणजे त्याच्यामध्ये लॉंग रूट मध्ये उदाहरण घेऊन जातात, काही गरज नाही लॉंग रूट मधून घ्यायची. सिंपल आहे. 15% किंमत जर 60 असेल तर एक्स म्हणजे हा 100% आहे, कारण 100% 15% किंमत 60 आहे. आलं लक्षामध्ये? सिंपल लॉजिक होतं. आलं लक्षामध्ये? सगळ्यात महत्वाचं आपण कन्सेप्ट समजून घेतला पाहिजे, कारण की कन्सेप्ट जर समजला तरच गणित समजतं. उदाहरण गणिताचे पाठ करता येत नाही, आणि पाठ करून जर तुम्ही जर स्पर्धा परीक्षा करत असाल तर ती आजच सोडून दिली बरी. आणि लक्षामध्ये सगळ्यात महत्वाचा गणिताचा कन्सेप्ट पाठ झाला पाहिजे, कन्सेप्ट कळला पाहिजे. त्याच्यानंतर बघा याच टाईप मधलं एक थोडस पुढच्या लेवलचं एक उदाहरण विचारलं जातं, पुढच्या लेवलचं थोडस नॉर्मल. जर 1 चे 15% बरोबर y चे 18%, बघा प्रश्न काय विचारला बघा, 1 चे 15% बरोबर y चे 18% आहे. जर x बरोबर 600 असतील तर y बरोबर किती? प्रश्न विचारताना अतिशय सिंपल आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न समजला पाहिजे, समजल्याच्या नंतर प्रश्नाचा कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे. तुम्ही माझ्यासोबत आहात, कन्सेप्टचा अजिबात टेन्शन घेऊ नका, फक्त बारकाईने व्हिडिओ बघायचा आहे, वारंवार बघायचा. आणि सगळ्यात महत्वाचं शेकडेवारी मधला आपण पार्ट 1 बघतोय, आपल्याला पार्ट 2 बघायचा आहे, पार्ट 3 बघायचा आहे. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डाव्या बाजूला जी बेल दिलेली ते बेलवर क्लिक करून जेणेकरून आपला व्हिडिओ पुढचा तुमच्यापर्यंत लवकर येईल. आणि लक्षामध्ये, त्याच्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही. 1 चे 15% बरोबर y चे 18%. प्रश्न काय बघा, 1 चे 15% बरोबर y चे 18%, जर x बरोबर 600 असतील तर y बरोबर किती? आता हे उदाहरण वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करायची काही गरज नाही. आता एक नेहमी लक्ष ठेवा, 1 चे 15% आणि y चे 18%, हे बघा x आणि y बरोबर आहे. 1 चे 15% y चे 18%, फक्त खाली ज्या वेळेस तुम्ही लिहिता ना तर लिहित असताना फक्त याची अदला बदल करायची. काय करायची? फक्त अदला बदल. म्हणजे y म्हणजेच किती, x म्हणजेच किती 18, आणि y म्हणजेच किती 15, y म्हणजेच किती 15. आता सॉल्व आहे सिंपल. 1 ची किंमत किती आहे 600, 1 ची किंमत किती आहे 600, म्हणजे हे बघा, म्हणजे 18% म्हणजे किती आपले 600 किंमत आहे एक्स म्हणजे किती? 600. आता हे बघा आपण, सॉरी हा एक मिनिट, आपण काय केलं फक्त टक्क्याची आपण काय केली चेंजेस केली. इथं 18% घेतले, इथं 15% घेतले, बरोबर आहे. इथं काय केले 18 घेतले, इकडे 15 घेतले. फक्त काय करायचं, एकचे 15% इकडे एक्स गेला, वायचे इकडे वाय आला, बरोबर आहे. मग आता यांचं गुणोत्तर काढा बघा, 3 सख 18, 3 5 15, गुणोत्तर किती आले 6 5. गुणोत्तर किती आले 6 5. मग आता मला एक सांगा, 6 म्हणजे किती? 600. हे बघा 6ची किंमत किती आहे? 600. तर आपल्याला विचारलंय वाय ची किंमत म्हणजे 5 ची किंमत किती, म्हणजे काय विचारलंय 5 ची किंमत किती. सिंपल आहे. 6 ची किंमत किती आहे? 600. एक्स म्हणजे एक्स किती आहे? 600. एक ची किंमत किती आली? 6. 6 ची किंमत किती आहे? 600. मग 5 ची किंमत किती? कारण की वाय ची किंमत किती आहे? 5. मग आता तिरका गुणाकार करा बघा, 5 गुणिले 600 भागिले 6, 6 1 6, 6 10 60, वरला 1 0, 100 गुणिले 5, म्हणून उत्तर किती आलंय? 500. म्हणून वाय बरोबर किती आहे? 500. वाय बरोबर किती आहे? 500. एकदम लॉजिकल क्वेश्चन आहे, एकदम लॉजिकल, सगळ्यात महत्वाचं. किंवा तुम्ही हे गुणोत्तर काढलं तरी चालतंय, नाही काढलं तरी पण चालतं, उत्तर चुकत नाही. गुणोत्तर नाही काढलं तरी काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्ट उत्तर काढलं तरी पण येऊ शकतं, परंतु गुणोत्तर काढलं तर अजून तुम्हाला उत्तर छोटं होईल, बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं कळलंय. आता याच्यामध्ये बघा आणखीन एक क्वेश्चन विचारला जातो. जर हे बघा तुम्हाला याच्यामधलं प्रश्न थोडेसे हेच प्रश्न आहेत, परंतु आपल्याला थोडस कन्फ्युज करून सोडतात की जेणेकरून आपल्याला त्याचा अंदाज लागत नाही. आता बघा काही काही क्वेश्चन पेपरमध्ये अशा टाईपचा क्वेश्चन आणलाय बघा, 1 चे 30% बरोबर वाय चे 18% आहे, तर एक्स वाय चे गुणोत्तर किती? 1 चे 30% आणि वाय चे 18% हे दोन्ही समान आहेत, हे दोन्ही समान आहेत आणि हे दोन्ही समान असताना दोघांचं गुणोत्तर विचारलंय, एक्स वाय चं गुणोत्तर विचारलंय. काय विचारलंय? एक्स वाय चं गुणोत्तर. एकदम लॉजिकल क्वेश्चन बघा, एक्स वाय चं गुणोत्तर तुम्हाला मी आधीच सांगितलंय, वाय इकडे, वाय ची किंमत 18%, ती इकडे करा, पलटी करा त्याची, म्हणजे इकडे 18 आला, 1 चे 30 आहे तो 30 तिकडे गेला, बरोबर आहे. गुणोत्तर काढा, दोघांना 6 ने भाग द्या, 6 त्रिक 18, 6 पंचे 30, गुणोत्तर किती आले? 3 5. गुणोत्तर किती आले? 3 5. एकदम सिंपल आणि साधं उत्तर.
आलं लक्षामध्ये? शेकडेवारीमध्ये ज्यावेळेस आपल्याला प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाचे सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट क्लिअर होणं खूप गरजेचं आहे. जो कन्सेप्ट आपल्याला आपल्या परीक्षेसाठी किंवा आपले फ्युचर प्लॅन जे आहेत किंवा आपलं जे फ्युचर आहे ते घडवण्यासाठी अतिशय महत्वाचे आहे. त्याच्यामुळं कन्सेप्ट क्लिअर करणं हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. स्पर्धा परीक्षा ज्या पद्धतीने पुढे चालली त्या पद्धतीने जाण्यासाठी या शॉर्ट ट्रिकचे कन्सेप्ट क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. नुसते उदाहरण पाठ करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. आलं लक्षामध्ये? अतिशय सोपं आणि सिंपल लॉजिकल उदाहरण होते हे. आपण जो बघतोय हा पार्ट 1 आहे. याच्यानंतर पार्ट 2 मध्ये आपल्याला गणित बघायचे की ज्या गणितामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे एचा 10% पगार वाढला, बीचा 20% वाढला, एकत्रित किती टक्के वाढला, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या टाईपचे जे उदाहरण आहेत जे परीक्षेला विचारले जातात ते आपल्याला पार्ट 2 मध्ये बघायचे. त्याच्यामुळं पार्ट 1 आपल्याला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे, लाईक करणं खूप गरजेचं आहे. आलं लक्षामध्ये? आणि जरी याच्यामध्ये तुम्हाला अडचण येत असेल तर कमेंटमध्ये मला कमेंट बॉक्समध्ये निश्चित मला सांगा, त्या संदर्भात मी दुरुस्ती करून तुम्हाला सांगेल, त्याच्यामध्ये मी निश्चित परिवर्तन करेल. आलं लक्षामध्ये? ओके. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.